माझ्या यूट्यूब चॅनेलवरती सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत. आज आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ या अंतर्गत येणारा इतिहास हा जो विषय आहे या विषयाचा अभ्यासक्रम सत्र पहिले हा बघणार आहोत. त्यातील प्रकरण पहिले यामध्ये महत्त्वाचे असे तीन घटक आपल्याला अभ्यासावायचे आहेत. प्रकरणाचे नाव आहे प्रारंभिक भारत, साधने आणि प्रागैतिहासिक काळ. म्हणजे लेखनकला अवगत होण्यापूर्वी घडलेला जो इतिहास आहे या इतिहासाबद्दल आपल्याला या पहिल्या प्रकरणामध्ये संपूर्ण अभ्यास करावायचा आहे. मग त्यामध्ये असेल पुरापाषाण युग, मध्यपाषाण युग, ताम्रपाषाण अशा पद्धतीने इथपर्यंतचा जो काळ आहे हा सर्व काळ या प्रकरणामध्ये अभ्यासायचा आहे. प्रकरण दुसरे जे आहे हे हडप्पा संस्कृतीशी निगडीत आहे. यामध्ये आपल्याला संस्कृतीची निर्मिती कशा पद्धतीने झाली, त्याचा भौगोलिक विस्तार कुठपर्यंत होता, त्यांची नगररचना कशी होती, त्या संस्कृतीमध्ये कोणकोणत्या कला अवगत होत्या, हस्तकला अवगत होत्या, तांत्रिक ज्ञान त्यांना होतं किंवा नाही, भांडी कशा पद्धतीने तयार केली गेली, हे सर्व आपल्याला प्रकरण दुसरे यामध्ये बघावायचे आहे. पुढे जे आहे प्रकरण तिसरे, यामध्ये आपल्याला वैदिक संस्कृती, धार्मिक विद्रोह, जैन आणि बौद्ध धर्माचा उदय कसा झाला, का झाला याबद्दलची माहिती आपल्याला या प्रकरणामध्ये घ्यावायची आहे. मग त्यामध्ये विविध धार्मिक आणि तत्त्वज्ञान, विधी काय काय होतं, जैन आणि बौद्ध धर्माची शिकवण काय होती, या धर्माची निर्मिती का झाली, उदय का झाला, या सर्व गोष्टींचा अभ्यास आपल्याला प्रकरण 3 मध्ये करावायचा आहे. पुढील प्रकरण जे आहे हे चौथं प्रकरण आहे आणि पहिल्या सत्रातील शेवटचं प्रकरण आहे. यामध्ये महाजनपदांचा उदय आणि मौर्यकाळ इथपर्यंतचा जो इतिहास आहे हा सर्व आपल्याला अभ्यासावायचा आहे. महाजनपदांची निर्मिती ते मौर्यांचे प्रशासन, अर्थव्यवस्था आणि त्यांचे पतन इत्यादी घटकांचा अभ्यास आपल्याला यामध्ये करावायचा आहे. अशा पद्धतीने प्रथम सत्र जे आहे हे प्रकरण 4 घटकांमध्ये विभागलेलं आहे. पुढील जे सत्र आहे दुसरे सत्र हे देखील 4 प्रकरणाचेच आहे, ते आपण पुढील व्हिडिओमध्ये बघू. धन्यवाद.